नमस्कार, Aawaaj Midiachaa हेडलाईन्समध्ये आपलं स्वागत. मी सीमा काळे. या बातमीचे प्रायोजक आहेत सेवा सदन हॉस्पिटल मिरज.
अत्याधुनिक उपचार आणि तपासण्या एकाच छताखाली मिळण्याचं ठिकाण म्हणजे Seva Sadan lifeline super speciality hospital. आंतरराष्ट्रीय निकषांनुसार तयार केलेलं आपल्या भागातलं पहिलं हॉस्पिटल म्हणजे सेवा सदन. अद्ययावत मशीन्स, सुपर स्पेशालिस्ट डॉक्टर्स आणि सर्वांना परवडतील असे माफक दर म्हणजे सेवा सदन. सेवा सदनमध्ये अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास शस्त्रक्रिया आणि हृदयाच्या इतर शस्त्रक्रिया, आंतरराष्ट्रीय दर्जाचा अतिदक्षता विभाग, डोळ्याच्या सर्व प्रकारच्या तपासण्या, मोतीबिंदू काचबिंदू शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मेंदूच्या आजारांवरील उपचार, मधुमेह आणि स्थूलता निवारण, general medicine, dialysis, two D echo, colour Doppler, C T scan, panchakarma आणि योगोपचार असे विविध उपचार सेवा सदनमध्ये मिळतात. निश्चिंत मन, व्याधीमुक्त जीवन म्हणजे सेवा सदन.
आज आपण पाहणार आहोत सांगलीसह इतर राज्यातील ठळक घडामोडी. चौकीदार चोर है, मोदी खोलीत लपून बसलेत, राहुल यांचा हल्ला. पंतप्रधान नरेंद्र मोदी स्वतःलाच क्लीन चिट देत असले तरी राफेल प्रकरणात घोटाळाच झाला आहे. राफेलमध्ये काय झाले हा प्रश्न केवळ मीच नाही तर अवघा देश विचारत आहे. राफेलच्या प्रश्नांवर उत्तर देण्याची हिंमतच मोदींमध्ये नाही. संसदेत येण्याऐवजी मोदी हे आपल्या खोलीत लपून बसले आहेत, असा तुफानी हल्ला काँग्रेस अध्यक्ष राहुल गांधी यांनी आज लोकसभेत केला. राफेल प्रकरणाची संयुक्त संसदीय समितीमार्फत चौकशी करा, दूध का दूध पाणी का पाणी होऊ द्या, असे आवाहनच त्यांनी केले. उशीर झालाय पण अयोध्येत राम मंदिर होणारच. माझा श्री रामावर पूर्ण विश्वास आहे. अयोध्येत राम मंदिर व्हावे ही रामाची इच्छा आहे, त्यामुळे अयोध्येत राम मंदिर होईलच, अशी निसंदिग्ध ग्वाही राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघ संचालक मोहन भागवत यांनी दिली. सेवा सदन शिक्षण संस्थेच्या पुरस्कार वितरण कार्यक्रमानंतर ते पत्रकारांशी बोलत होते. बसपा नगरसेवकांची हकालपट्टी. महापौर निवडणुकीत पक्षादेश डावलून भाजपाला साथ देणाऱ्या बहुजन समाज पार्टीच्या चारही नगरसेवकांची पक्षातून हकालपट्टी करण्यात आली आहे. प्रदेशाध्यक्ष सुरेश साखरे यांनी ही कारवाई केली आहे. तर भाजपशी हातमिळवणी करून मतदानाला गैरहजर राहिलेल्या शिवसेना नगरसेविका सारिका भूतकर यांच्यावरही कारवाई करण्याचे आदेश शिवसेनेच्या वरिष्ठ नेत्यांनी गटनेत्यांना दिले आहेत. दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेसच्या नगरसेवकांना दिलेल्या नोटिसांवर शुक्रवारी मुंबईत होणाऱ्या बैठकीत निर्णय होणारच असल्याचे सांगितले जात आहे.
प्रधानमंत्री आवास योजनेतील घरांसाठी पाच ब्रास वाळू मोफत, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची घोषणा. मुंबई दिनांक दोन, प्रधानमंत्री आवास योजनेतून घर बांधण्यासाठी पाच ब्रासपर्यंतची वाळू कोणतीही रॉयल्टी न आकारता मोफत देण्याची घोषणा आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लोकसंवाद कार्यक्रमात केली. एस टी महामंडळाच्या सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना वेतनवाढीतील फरक एक रकमी मिळणार. एस टी महामंडळाच्या एक एप्रिल दोन हजार सोळा नंतर सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना वेतनवाढीतील फरकाची रक्कम हप्त्यांमध्ये न देता ती एकरकमी देण्याचा निर्णय घेण्यात आल्याची माहिती परिवहन मंत्री व एस टी महामंडळाचे अध्यक्ष दिवाकर रावते यांनी दिली. राज्यातील एस टी महामंडळाच्या सुमारे तेरा हजार सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना याचा लाभ होणार असून त्यांना अंदाजे दोनशे चाळीस कोटी रुपयाची फरकाची रक्कम एकरकमी देण्यात येईल. उद्या भेटू याच वेळी. नमस्कार.